पुणे जिल्हा न्यायालय ते swargate भूमिगत मेट्रो मार्गाचं उद्घाटन अखेरकार narendramodi यांच्या हस्ते एकोणतीस सप्टेंबरला रविवारी ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. काल मोदीजींचा नियोजित कार्यक्रम होता उद्घाटनाचा पुण्यात, पण जोरदार पाऊस आला, त्यामुळे चिखल झाला आणि मोदीजींचे कपडे घाण होतील चिखलात, म्हणून मोदीजी पुण्यात आले नाही. पुणेकर जोरदार पावसामुळे गाजराच्या पावसापासून वाचले. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आंदोलन केलं. एक महिना झाला हा मार्ग तयार आहे, पण तरीही अजून याचं उद्घाटन झालं नाही. अजून किती दिवस लांब होणार? अखेरकार आज मोदी सरकारने निर्णय घेतला की ऑनलाईन पद्धतीने मोदी साहेब रिबीन कापणार, मग टाळ्यांचा कडकडाट होणार आणि मेट्रो धावणार. जिल्हा न्यायालयापासून चालू होणारा भूमिगत मार्ग नदीपात्राच्या खालून भूमिगत मार्गे budhwarpeth शुक्रवार पेठ मार्गे swargateला जाईल. मागच्या दहा वर्षात मोदीजींनी मेट्रोचे कामं संगतेने का होईना पण चांगल्या प्रकारे केले आहे, एवढं आपण बोलू शकतो. बाकी इतर देशातल्या गोष्टींची त्यांनी फार वाट लावली असली तरी.